महाविकास आघाडीमधले वाद आपण यापूर्वी बघितलेच आहेत, पण आता काँग्रेसमध्ये Nana Patole विरुद्ध Nitin Raut हा वाद समोर आलाय.
Nana Patole जे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी आपल्याच पक्षातल्या एका मंत्र्याला म्हणजेच ऊर्जा मंत्री Nitin Raut यांना त्यांच्यावरती अक्षरशः प्रश्नांची सरबत्ती केली.
एखाद्या पक्षाचं प्रदेशाध्यक्षपद सांभाळताना, राज्यात सत्तेत असताना कुणी आपल्याच पक्षातल्या नेत्याविरोधात कुरघोडी करेल का? काँग्रेसमध्ये असं घडतं कारण काँग्रेस नेहमीच अंतर्गत कलहांनी पोखरलेली आहे.
काँग्रेसमध्ये Nana Patole विरुद्ध Nitin Raut हा वाद समोर आलाय. मंत्रिपद मिळावं यासाठी Nana Patole प्रयत्नशील आहेत. Nitin Raut यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घेऊन ऊर्जा विभागाचं मंत्रिपद हे आपल्याला मिळावं यासाठी Nana Patole प्रयत्नशील असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
महाविकास आघाडी सरकारमध्ये Nana Patole यांनी त्यांच्याच पक्षाचे नेते Nitin Raut यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले. कारण काय, तर Nana पटोलेंना Nitin Raut यांचं पॉवरफुल खातं म्हणजेच ऊर्जा मंत्रिपद हवं होतं. Nitin Raut यांच्या खात्याअंतर्गत असलेल्या महाजनकोमध्ये गैरव्यवहार झाल्याचा आरोप Nana पटोलेंनी केला होता. याविरोधात चौकशी करण्याची विनंतीही माजी मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली होती. आता पक्षातल्याच नेत्याविरोधात तक्रार करणारे नेते राज्याचे भावी मुख्यमंत्री कसे असतील, थोडी कल्पना करून पहा. सत्य तथ्य आम्ही मांडतच राहू, विचार तुम्हाला करायचा आहे.